नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे Grace sunshine vlogsमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत नवरात्रीची सातवी माळ म्हणजेच देवी कालरात्री. आज आपण पाहणार आहोत देवी कालरात्रीची कथा, पूजाविधी तसेच मंत्र. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र नवरात्रीचा सातवा दिवस. देवी कालरात्रीचे वाहन हे गाढव आहे. या देवीची उपासना केल्याने दूर होते अज्ञात भीती आणि नष्ट होतो तो म्हणजे तणाव. चैत्र नवरात्रीच्या सातव्या दिवसाची प्रमुख देवी कालरात्री आहे. कालरात्री देवीच्या शरीराचा रंग अंधाऱ्या रात्रीप्रमाणे काळा, डोक्यावरील केस विखुरलेले आणि गळ्यात चमकणारी माळ आहे, म्हणून या देवीला काळरात्री म्हणतात. या देवीच्या श्वासातून अग्नीच्या ज्वाळा निघतात. या चतुर्भुज देवीचे वाहन गाढव आहे. उजव्या एका हाताची अभय व दुसऱ्याची वरमुद्रा आहे. एका डाव्या हातात लोखंडाचा काटा व दुसऱ्या हातात तलवार आहे. उग्र स्वरूप असूनही शुभ भ शुभ फळ देणाऱ्या या देवीला शुभंकरी म्हणतात. ज्या लोकांना अज्ञात भीती, मानसिक तणाव राहतो अशा लोकांनी कालरात्रीची पूजा करावी. तिची उपासना केल्याने भक्तांचे सर्व दुःख अडचणी दूर होतात. आता आपण पाहणार आहोत पूजन विधी. सर्वात पहिले चौरंगावर किंवा पाटावर कालरात्री देवीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करावी. त्यानंतर चौरंगावर चांदी, तांबे किंवा मातीचे कलश स्थापन करून त्यामध्ये पाणी भरून त्यावर नारळ ठेवावा. त्यानंतर चौरंगावर श्री गणेश, वरुण, नवग्रह, षोडश मातृका म्हणजे सोळा देवीची स्थापना करावी. त्यानंतर व्रत पूजांचा संकल्प घ्यावा. वैदिक आणि सप्तशती मंत्रांचा उच्चार करून कात्यायनी सहित सर्व स्थापित देवतांची षोडशोपचार पूजा करावी. यामध्ये आवा आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, सौभाग्यसूत्र, चंदन, रांगोळी, शेंदूर, बेलपत्र, हळद, दागिने, फुलहार, सुगंधित द्रव्य, मंत्र, पुष्पांजली इत्यादी गोष्टी कराव्यात.
काल रात्री देवीला नैवेद्य. माता काल रात्रीला गूळ किंवा गुळापासून बनवलेले वस्तू अर्पण केल्या जातात. याशिवाय माता काल रात्रीला तुम्ही मालपुवाही अर्पण करू शकता. यासोबत काल रात्री मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. काल रात्री देवीला मिठाई देखील अर्पण केली जाते. असे मानले जाते की क्रोधित मातेला मिठाई खाऊन शांत आणि प्रसन्न केले जाते. मंडळी, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine vlogsला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंटही करा. तसेच बेल आयकन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. सर्वांनी काळजी घ्या.